नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये. सर्वजण हे लहान मुलासारखे झालेले असतात, तर मुद्दाम त्यांचा एक प्लॅन असतो. तेव्हा मयुरी आणि आनंद आबीला खेळायला घेण्यासाठी तयार नसतात. तर अक्षय म्हणतो की तुम्ही जर आबीला खेळायला घेणार नसेल तर मी सुद्धा खेळणार नाही, असे कसे तुमचे? तेव्हा आनंद म्हणतो, अक्षय तू असे कसे म्हणू शकतो? आबी जेव्हापासून आद्याचा जन्म झाला तेव्हापासून त्याने आपल्याबरोबर खेळात त्याने भागसुद्धा घेतला नाही आणि तेव्हापासून तो आद्याबरोबर रूममध्ये तिच्याबरोबर तो वेळ घालवायचा आणि तिला झोकेसुद्धा द्यायचा, आपल्याबरोबर तो खेळण्यासाठी येतच नव्हता. त्यामुळे आता आम्ही त्याला खेळात घेऊ शकत नाही. अक्षय म्हणतो की तुम्ही जर आबीला खेळामध्ये भाग घेऊ शकत नाही तर मी सुद्धा तुमच्याबरोबर नाही खेळणार, तुमच्यामध्ये कट्टी टाकेल. तर मयुरी म्हणते की ठीक आहे, कट्टी तर कट्टी, तुला सुद्धा आमच्यामध्ये नसेल खेळायचे तर नको खेळू, आम्ही तिघे एकत्र खेळतो. तेव्हा आद्यासुद्धा म्हणते की आद अभिदादा जर नसेल तर मला सुद्धा नाही खेळायचे. मयुरी जोराने आद्यावर ओरडते आणि आनंद म्हणते की चल दादा आपण दोघेच खेळू. तेव्हा अक्षय मयुरीजवळ येऊन बसतो आणि खेळण्यासाठी म्हणजे फायू तरी हे फ्रेंड्स एकमेकांबरोबर लागतात. रमाकांत काकांना हसू येते. रमा आणि जान्हवीसुद्धा ह्या एकमेकींकडे बघून हसत असतात. तेव्हा लगेच अभि विचारतो की तुमचं सर्व हे काय चाललंय, कारण आपण लहानपणी असेच करायचो हे सर्व मला आठवते, नेमकं आत्ता सध्या तुमचं हे सर्व काय सुरू आहे? तेव्हा आनंद म्हणतो की तुला आठवतं का आभ्या, लहानपणी तू पूर्ण वेळ आद्याबरोबर घालायचा, त्यामुळे मी आणि मयुरीने तुझ्याबरोबर बोलायचे सुद्धा सोडून दिले होते. मग तुला आता सध्या आम्ही तेच सांगण्याचा प्रयत्न करतो, तुला आठवते की नाही ते बघ. त्यावेळी कोणी तुझी बाजू घेतली होती आणि आमच्यासोबत तुला एकत्र आणले होते. तेव्हा अभि म्हणतो की आनंददादा मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करतो की मला सर्व आठवते, त्यावेळी अक्षय हे सर्व करायचा आणि मी सुद्धा अक्षयसाठी खूप काही करायचो, आपण एकमेकांसाठी सर्वजण करायचो, मग आपण भावंड आहोत. तेव्हा आनंद विचारतो की अरे तेव्हाच तुला आठवते का आपण एकमेकांबरोबर किती दंगामस्ती करून भांडायचो. तेव्हा मयुरी विचारते की मग तू अक्षयशी का बोलत नाही, बोल ना त्याच्याबरोबर. अभि म्हणतो की कोणी सांगितले मी अक्षयबरोबर बोलत नाही, बोलतो मी त्याच्याबरोबर. माझं फक्त इतकं म्हणणं आहे की अक्षय आता सध्या खूप बदललेला आहे. तेव्हा अक्षय लगेच रडण्याचे नाटक करतो आणि अभि माझ्याबरोबर बोलणार नसेल, त्याने माझ्याबरोबर कट्टी घेतली तर मी सुद्धा त्याच्याबरोबर नाही बोलणार. आणि लहान मुलाची ॲक्टिंग करत ते हे सर्व बोलत असतो. तेव्हा अभि म्हणतो की अक्षय बास कर, काय नाटक लावले हे सर्व, मी बोलतो तुझ्याबरोबर, आता आपण मोठे झालो आहोत, त्यामुळे हे बालिश चाळे आता बंद करा. मोठं झाल्यानंतर माणूस बदलतो हे तर मला मान्य आहेच. तेव्हा आनंद उठतो आणि अभिकडे येत अभिला म्हणतो की अरे लहानपणी माझं आणि तुझं कधीही पटले नाही, मयुरीबरोबर सुद्धा तुझे खूप भांडण व्हायचे. आणि या सर्वामध्ये अक्षय सर्वांना काय सांगायचे की अभिला एकटे सोडू नका, प्लीज त्याच्याशी भांडू नका, म्हणून तो सर्वांची समजूत काढून आपल्या सर्वांना एकत्र आणायचा, तुझी बाजू घ्यायचा. तेव्हा अभि आनंदला विचारतो की ही सर्व आयडिया अक्षयची आहे ना, आणि तुम्ही हे सर्व जे काही करता ना त्याचे मला खरंच खूप हसू येते आणि छानसुद्धा वाटते. तेव्हा आनंद म्हणतो की तुला छान वाटते ना, मग पटकन लवकर वर जायचे आणि आमच्यासारखा लहान मुलासारखे असे कपडे घालून आमच्याबरोबर खेळण्यासाठी यायचे आमच्याच टीममध्ये. तेव्हा अभि हसतच म्हणतो की नाही, हे नाही जमणार बाबा मला. तेव्हा मयुरी म्हणते की नाही, तू हे सर्व करणार आणि आमच्याबरोबर खेळणार. तर अभि म्हणतो की नाही ताई, नाही जमणार मला हे सर्व, मला आता एक छोटंसं बाळ होणार, त्यामुळे मीच आता बाबा होणार, त्यामुळे मला हे बालिशपणा खेळ वगैरे मी काही खेळणार नाही. मयुरी म्हणते की अरे एक मिनिट, मी सुद्धा एका मुलीची आई आहे हे तुला समजले का? आनंद म्हणतो की मी सुद्धा आठ वर्षाच्या मुलाचा बाप आहे, मग तुला हे सर्व समजते का? तेव्हा अभि म्हणतो की अरे तुम्हाला हे सर्व जमते, परंतु मला नाही जमणार. आद्या म्हणते की ए बाबा याला प्लीज समजाव ना. तर अभि काही ऐकायला तयार नसतो. तेव्हा अक्षयच्या डोळ्यामध्ये मात्र खूप पाणी येत असते आणि मनात म्हणतो की मला माहिती आहे की अभि एकदा रुसला तर त्याला समजावणं फार कठीण आहे. तर आनंद लगेच मयुरीच्या कानामध्ये काहीतरी सांगतो. तेव्हा आनंद आणि मयुरी अक्षय आणि अभिला एकमेकांच्या समोर उभे करतात. तेव्हा अक्षय अभिला म्हणत असतो की तुला भांडायचे का माझ्याबरोबर भांड, तुला मारायचे जरी असेल तर मारू शकतो तू. अभ्या हे सर्व काय चालले तुझे, कधी तिरकसपणे बोलतो कधी तर बोलतच नाही, मलाही तुझं वागणं नाही आवडत, खूप त्रास होतो त्या गोष्टीचा. अभि म्हणतो की मी नाही तिरकस वागत, तुझं आहे ना आजीकडे रेवाकडे यांच्याकडे लक्ष आहे, मी कशाला तिरकस वागू तुझ्याबरोबर. तेव्हा अक्षय म्हणतो की हेच हेच तुझं वागणं मला पटत नाही. तो की आता आपण मोठे झालो त्यामुळे आपण एका पेजवर नाही. अक्षय म्हणतो की अभ्या आपण एका पेजवर असायला हवे आणि अभिचे हात धरून तुला जे माझ्याशी भांडायचे ते तू भांड, मारायचे असेल तर तू मला मारूसुद्धा शकतो, परंतु अभि प्लीज माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न कर. तेव्हा अभि भयंकर चिडतो आणि अक्षयची कॉलर धरून मी तुझ्यावर खूप भडकलेलो आहोत, कारण घरामध्ये काय होते हे तुला का दिसत नाही आणि त्यामुळे आपल्या घरातील लोक एकमेकांपासून लांब जातात हे अक्षय तुला का दिसत नाही, तुला हे सर्व का दिसत नाही. त्यामुळे कधीकधी मला असे वाटते की तुला धरून एकसी आणि लगेच अभि शांत होतो. तेव्हा अक्षय म्हणतो की हा हा आपला अभ्या, कारण माझ्याशी भांडणारा, माझ्यावर हक्क गाजवणारा. आणि अभिला म्हणतो की आता कदाचित आपल्यामध्ये गैरसमज झाले असतील, परंतु एका दिवसात दूर व्हावेत पण तसे नाही, आणि तुला जर वाटत असेल तर माझ्याशी तू बोल ना प्लीज.
मला जर तुझ्याशी बोलायची इच्छा झाली तर मी सुद्धा मनमोकळेपणाने तुझ्याशी बोलू शकतो. अभि, तुला का समजत नाही की आपल्यामधील संवाद हरवला? आत्ता तू माझ्यापासून खूप लांब गेलेला आहे, परंतु माझ्याकडून इतकीच अपेक्षा आहे की सत्य काय आहे आणि ते सत्य तुला जेव्हा समजेल तेव्हा उशीर झालेला नसावा. दोघांच्या डोळ्यामध्ये पाणी आलेले असते आणि इतर सर्वांच्या सुद्धा. सर्वजण त्या दोघांकडेच बघू लागतात. तेव्हा अभि विचारतो की मी तुझ्याशी हक्काने भांडू शकतो, मग तू माझ्याशी बोलूसुद्धा शकत नाही का हक्काने? आणि सत्य काय आहे ते प्लीज मला सांग ना, म्हणून अभि विचारू लागतो. तेवढ्यात रेवा खाली येत असते. तेव्हा अक्षय रेवाकडे बघून अक्ष अभिला आपल्या मिठीत घेतो आणि काही नाही, मी फक्त माझ्या भावाला मिस करतो असे म्हणतो. तर त्या दोघांना एकमेकांच्या मिठीत बघून सर्वांना मात्र खूप आनंद होतो. तर जान्हवी म्हणते की सगळं खरंच किती छान वाटतं सगळ्यांना एकत्र बघून. हॅप्पी हॅप्पी ती असे बोलणार तोच लगेच जान्हवीला चक्कर येते आणि ती खाली पडणार तोच लगेच सर्वजण जान्हवी जान्हवी म्हणून जान्हवीला धरतात. सर्वजण खूप घाबरलेले असतात आणि डॉक्टर हे जान्हवीला चेक करतात आणि त्यांचा बी पी खूपच लो झालेला आहे, कदाचित त्या कोमातसुद्धा जाऊ शकतात असे सांगतात. तर ते ऐकल्यावर घरातील सर्वांना खूप मोठा धक्का बसतो आणि आनंदला तर खूपच. पार्वती आजी म्हणते की डॉक्टर काय सांगतात? तेव्हा डॉक्टर म्हणते की हो, यांना मला आता येथून हलवतासुद्धा शक्य नाही, त्यामुळे मी ट्रीटमेंट येथे सुरू करते आणि जास्त इमर्जन्सी असेल तर ॲम्ब्युलन्ससुद्धा बोलावी लागेल. डॉक्टर विचारता विचारतात की मला काळजी वाटते की यांचा बी पी इतका लो झालाच कसा आणि त्या जर कोमात गेल्या असत्या मग यांच्या आहारामध्ये काही बदल झाला का वगैरे काही. तेव्हा आनंद म्हणतो की गेल्या काही दिवसापासून ती डायटिंग करते, त्यामुळे तिने शुगर आणि मिठाचं खाणे बंद केले होते, म्हणून तिला असे थकल्यासारखे आणि चक्कर आल्यासारखे वाटत होते. डॉक्टर म्हणतात की हे सर्व चुकीचं आहे आणि तुम्ही बायकोला असे चुकीचे करूनच कसे दिले, त्यांच्या जीवावर जर बेतले असते तर काय केले असते. आनंदला खूप टेन्शन येते. तर अक्षय म्हणतो की जान्हवी वहिनीला काही होणार नाही, उद्या ती ठणठणीत बरी होईल, आनंददादा तू इतकं टेन्शन घेऊ नकोस. तेव्हा आनंद रडत म्हणतो की जान्हवी मला वारंवार सांगायची की तिला खरंच खूप थकल्यासारखे वाटते, चक्करसुद्धा येतात, परंतु मी तिच्या बोलण्याकडे लक्ष दिले नाही, खरंच माझी खूप मोठी चूक झाली. त्यानंतर रेवा इकडे आपल्या रूममध्ये मोबाईलमध्ये काहीतरी गेम खेळत असते. तेवढ्यात तिथे आरती येते. आरती विचारते की रेवा तू काय करतेस? रेवा म्हणते की मी गेम खेळते कारण मला खूप बोर होते म्हणून. आरती विचारते की अगं घरामध्ये काय घडले आणि तू काय करतेस? रेवा म्हणते की माहिती आहे ना की जान्हवी चक्कर येऊन पडली, परंतु आता ठीक आहे आणि बरं आहे, शेवटी तिची ती कटकट बडबड मला ऐकायला मिळणार नाही. तेव्हा आरती म्हणते की हे बघ रेवा, तुला माहिती नसेल, तुला माहिती असल्यासारखं सांगते, डॉक्टरांनी आत्ता जान्हवीला चेक केले आणि तिचा बी पी इतका लो झाला की डॉक्टरांनी सांगितले की ती कोमातसुद्धा जाऊ शकते. ते ऐकून रेवा म्हणते की खरंच सिरियसली मला याबद्दल माहिती नव्हते. तेव्हा आरती म्हणते की अगं काही प्रॉब्लेम नाही, शेवटी तू बाहेरचीच आहे, तुझ्याकडून आम्ही काय अपेक्षा करणार. आणि आरती तेथून निघून जाते.
आणि रेवा पुन्हा आपल्या मोबाईलमध्ये गेम खेळायला सुरुवात करते. परंतु तिच्या मनात एक विचार येतो की रेवा, तू कितीही काही झाले तरी अक्षय समोर तर असे वागू शकत नाही, म्हणून तुला काहीतरी वाईट वाटले त्यासाठी ॲक्टिंग तर करावीच लागेल, असा ती विचार करून डोळ्यात पाणी आणून रडण्याचे नाटक करत जान्हवी असे बोलत ती जान्हवीच्या रूममध्ये येते. तेव्हा इकडे सर्वजण आनंदला एकमेकांसोबत म्हणजे आधार देत असतात. तर तेवढ्यात तेथे रेवाच्या अगोदर आरती आलेली असते आणि आरती म्हणत असते की कितीही काही झाले संकटात तर शेवटी भावंडच एकमेकांचा आधार एकमेकांना देत असतात. तेव्हा रमा म्हणते की आरती वहिनी बरोबर आहे तुमचं, कारण कितीही रुसवे फुगवे एकमेकांशी भांडण तंडे जरी असले तरी ते शेवटी संकटात एकत्र येत असतात. यालाच तर कुटुंब म्हणतात. खरंच किती एकमेकांचा एकमेकांवर जीव आहे, एकमेकांच्या भावंडांचा, असे जेव्हा रमा म्हणत असते तर तेवढ्यात रेवा ही धावतच येते आणि रमाला बाजूला करून जान्हवी जान्हवी असे रडू लागते. आणि जान्हवी काय झाले तुला, जान्हवी तुला जर काही झाले तर माझं काय होईल गो, जान्हवी उठ ना गं प्लीज, असे रडण्याचे नाटक करत असते. अभि म्हणतो की रेवा प्लीज शांत हो. रडतच रेवा म्हणते की नाही अभि, मला खरंच खूप वाईट वाटते. तेव्हा आरती म्हणते की रेवा तू आत्ताच वरती व्हिडिओ गेम खेळत होती. रेवा म्हणते की हो खेळत होते, परंतु मला माहिती नव्हते की परिस्थिती इतकी वाईट होईल. तेव्हा तुम्ही सर्वजण कुटुंब एकत्र होतात म्हणून मला काही वाटले नाही, परंतु जेव्हा मला समजले तेव्हा मला खरंच खूप वाईट वाटले. आणि पुन्हा रडतच जान्हवी उठ ना, अगं जान्हवी काय झाले असे म्हणू लागते. रमा रेवाला बाजूला करत म्हणते की अगं त्यांना सलाईन लावले ते तुला दिसत नाही का, बाजूला हो जरा. रेवा काही ऐकतच नाही आणि आपलं नाटक ती सुरूच ठेवते. तेव्हा आनंदला खूप राग येतो आणि जोराने तो रेवा इनफ असे बोलतो. वेड लागले की या मुलीला, माझ्या बायकोला काहीच झालेले नाही, ती आत्ता शुद्धीवर येईन, त्याला सलाईन लावले आणि तुझं हे सर्व काय सुरू आहे, मूर्ख आहेस का तू, असे रडते की जशी जान्हवी गेली असं रडते, त्यामुळे तू आत्ताच्या आत्ता येथून निघून जा. तेव्हा रेवा मनात म्हणते की आनंद दादा हा अपमान मी कधीही विसरणार नाही आणि असे बोलून तावातावाने तेथून निघून जाते. तेव्हा सर्वजण आनंदला समजवतात. तेव्हा रमा म्हणते की आपण सर्वजण आपापल्या रूममध्ये जाऊयात, आनंद दादा एकटेच जान्हवी वहिनीसोबत थांबतील. तेव्हा सर्वजण बाहेर निघून जातात आणि आनंद जान्हवीजवळ बसलेला असतो आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये जान्हवी शुद्धीवर येते आणि आनंदला म्हणते की दादा तुम्ही कोण आहात. सर्वजण तेथेच बसलेले असतात. तर आनंद म्हणतो की ही मला दादा का म्हटली असेल, हिची स्मृती वगैरे गेली की काय. तेव्हा मात्र सर्वांना धक्का बसतो. त्यानंतर इकडे अक्षयला टेन्शन आलेले असते आणि रेवा म्हणत असते की जान्हवी होईल लवकरात लवकर बरी, त्यामुळे मी आपल्यासाठी हॉटेल बुक करते. तेव्हा अक्षय म्हणतो की मूर्ख आहेस का तू, मला हे सुद्धा कळत नाही की त्याची गॅरंटी नाही की तू प्रेग्नेंट आहे की नाही, तुझ्या पोटामध्ये बाळ आहे की नाही ते सुद्धा मला खरे वाटत नाही. तर रेवाला अक्षयचा खूप राग येतो. त्यानंतर अक्षय हा अनयला सांगत असतो की रेवा प्रेग्नेंट आहे, त्या रात्री माझी खरंच शुगर खूप वाढली होती. अनयला सर्व काही सांगतो तेव्हा अनय म्हणतो की शुगर वाढली असताना हे सर्व होणं इम्पॉसिबल आहे. तेव्हा अक्षय म्हणतो की हे सर्व सिद्ध करण्यासाठी आमच्याकडे आमच्या हातामध्ये कोणताही पुरावा नाही, त्यामुळे तू प्लीज आमची मदत करशील का? तेव्हा अनय म्हणतो की तू काहीच काळजी करू नको, मी सर्व काही बघून घेतो. तेव्हा आता पुढे काय होणार आणि रेवाचे खोटे सत्य सर्वांसमोर कसे येणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.